शाळा व्यवस्थापन संघर्ष कृती समितीच्या मार्फत आम्ही आज जिल्हा परिषदच्या प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषणासाठी मी स्वतः बसलेलो आहे आणि माझे सहकारी साखळी उपोषणासाठी बसलेले आहेत. या जिल्हा प्रशासनानं यांना आम्ही गेल्या 6 महिन्यापासून निवेदन देतो, त्यांना त्या बाबतीत त्यांनी चौकशा केल्या, त्या शिव मॅडमच्या दालनामध्ये हेरिंग झाल्यात, त्याच्यामध्ये दोष सिद्ध झालेत आणि शिव मॅडमनी त्याच्या कारवाईच्याबद्दल आदेशसुद्धा दिलेत, परंतु याची अद्यापही कार्यवाही नाही. म्हणून आज आम्ही ह्या इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
कुठल्या शिक्षकांच्या नियमबाह्य बदल्या झालेल्या आहेत डिटेलमध्ये सांगा.
हां, बदल्याचा जो विषय आहे तो पूर्ण ह्या बदनापूर तालुक्यातील जे नाणेगावचे जे शिक्षक आहेत गाडेकर, या शिक्षकानं स्वतःची बदली करून घेण्यासाठी गेल्या 3-4 वर्षापासून अनेक फंडे वापरून प्रशासनावर दबाव आणून अनेक प्रकारचे त्यांनी गैरव्यवहार केलेले आहेत, प्रशासनावर दबाव आणलेला आहे. सोयीच्या ठिकाणी बदली करण्यासाठी आता बदल्या होत नाहीत तर त्यांनी मग तात्पुरती व्यवस्था करण्याकरता हा प्रयत्न केलेला आहे आणि गावकऱ्यांना वेठीस धरलेलं आहे, शिक्षण विभागाला वेठीस धरलेलं आहे, प्रशासनाला वेठीस धरलेलं आहे. याच्याबद्दलसुद्धा प्रशासनाच्या वतीनं हेअरिंग झालेली आहे. हेअरिंगमध्ये त्यांच्यावरचे दोष हे सिद्ध झालेले आहेत आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाईची आमची मागणी होती, ती निलंबन होण्याच्या ऐवजी त्यांची सोयीच्या ठिकाणी बदली केलेली आहे आणि अशा ठिकाणी त्यांची बदली झालेली आहे की ज्या शाळेवर 4 1 म्हणजे 8 विद्यार्थी आहे फक्त काही ठिकाणी, आणि असं असताना तिथं समानीकरणामध्ये पोस्ट भरता येत नाहीत, कारण 2-2 शिक्षक तिथं असतात आणि ज्या ठिकाणी शिक्षक नाहीत अशा ठिकाणी शासनाचं धोरण त्या शिक्षकांना पाठवायचं शासनाचं धोरण असल्यामुळे तिथं शिक्षक देता येत नाहीत. परंतु ह्या शिक्षकाचे दोष असताना हा दोषी सिद्ध झाले असताना यांच्यावर कारवाई व्हायची आवश्यक असताना यांची सोयीच्या ठिकाणी इथं बदली करण्यात आलेली आहे आणि असं गैरकारभार ह्या जिल्हा परिषदेमध्ये चालू आहे.